हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी हिंगोली विधानसभा मतदारसंघात विजयाची हॅट्रिक केली आहे. मतदारसंघात असलेला संपर्क, मागील 10 वर्षात केलेली विकास कामे पाहता त्यांच्यावर विश्वास ठेवत जनतेनं त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिलंय. पण यात सर्वात महत्त्वाचा वाटा असलेले भाजप युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी मतदारसंघ पिंजून काढत मतदारसंघातल्या प्रत्येक सर्कलनिहाय दौरे करत प्रत्येक गावागावात भेटी देत सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे प्रश्न सोडवत मोठं नेटवर्क तयार केलंय. अनेक विरोधकांनी आपली खेळी खेळत अनेक डावपेच आखले असताना युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी विरोधकांचे डावपेच हाणून पाडत निवडणुकीत आपल्या हाती सूत्र घेत कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सोबत घेत आमदार तानाजीराव मुटकुळे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेत. या झालेल्या विजयामध्ये युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी केलेल्या अथक परिश्रमाला यश आल्यानं त्यांचा ठिकठिकाणी सत्कार करत त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. नुकताच आज त्यांच्या यमुना निवासस्थानी आजेगाव सर्कलमधील अनेक कार्यकर्त्यांनी तथा त्यांच्या चाहत्यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना पेढे भरवत आभार मानलेत. यावेळी शिवाजीराव वाबळे, शंकर सावळे, सारंगधर बर्डे, गोविंद पवार, मधुकर काळबांडे, संतोष इंगळे, गोपाल राऊत, संजय पवार, कुंडलिकराव देवकर यांच्यासह आजेगाव सर्कलमधील अनेकांची यावेळी उपस्थिती होती.